राम राम, जय खानदेश. आज मी एक नवीन देश आले आणि त्या देशनं नाव आहे बहामस. कॅरेबियन मधलं सगळ्यात सुंदर लोकप्रिय बेट आपण आज फिरणार आहेत, तर चला. बहामस या देशना ऑफिशियल नाव आहे Commonwealth of the Bahamas. Bahamas हो दुनियाना फक्त दुसरा असा देश आहे की ज्यांना नाव बरोबर द लावतस आणि अजून एक देश आहे ज्यांना नावना पुढे द लावतस आणि त्या देशनं नाव आहे the Ukraine. The हा एक इंग्रजी आर्टिकल आहे जे दुनियाना एकमेव आणि फक्त खास गोष्टीसाठी लावतस. तर त्यामुळे फक्त या दोनच देश असा आहेत की तेच ना नाव बरोबर किंवा तेच ना नावना पुढे द लावावं. म्हणून मी म्हणा नावना पुढे द लावत. जर तुम्ही म्हणा Instagram नाव देखशात तर हा एक इतला सुंदर देश आहे की दुनियाना सगळासमा श्रीमंत देश. अमेरिकाना लोक आठे सुट्ट्यासाठी येतस. बहामसना लोक सगळा दुनियाले म्हणतस की बहामसले तुमनी गरज आहे, तुम्ही फिरायला येशात तर आमना घरमा चुला बाई. म्हणजे या देशने सगळासमा मोठी कमाई ट्रॅव्हल आणि टुरिझम वर म्हणजे पर्यटकच वरच सगळं काही चालू आहे. ज्या बेटवर एकदम सुंदर अशी जागा आहे छोटीशी की त्यांना शॉपिंग वगैरे करासाठी सगळं काही तुम्हाला इकडे देखायला भेटेन आणि खरंच सुंदर जागा आहे. आणि तुमले गर्दी दिसरा नेशीन की उष्ण असा ठिकाण आहे, लोक स्विमिंगसाठी वगैरे येतच आणि त्याच नावाला कपडा वगैरे म्हणजे एकदम नॉर्मल म्हणजे काही रे चिलाटलं वातावरण आहे, तुम्ही देखू शकतास. आणि सगळा आमना शिपवाला आहे तिकडे आणि तुम्ही देखू शकता एक छोटासा शॉप आहे, सुंदर अशी जागा आहे आणि लोक स्विमिंग वगैरे करीस आणि इकडेच रिलॅक्स होतस. तुम्ही देखू शकतास तिकडे जवळच म्हणा अली शिप लागेल आणि इकडे जवळपास पाणी खोल नाही आहे, त्यामुळे शिप तिकडे लाईस आणि छोटा बोटवर आम्ही इथपर्यंत येतच. तर सुंदर अशी जागा आहे, तुम्ही देखू शकतास. तुम्ही देखा की म्युझिक वगैरे चालू आहे आणि तिकडे बार आहे की म्हणजे सगळा आमना कंपनीवालाच लोक आहेत की तेच शिप मधला स्टॉल बाहेर लायले आणि तिकडे सगळा पॅसेंजर म्हणजे मधमा बी आणि बाहेर बी कुठे सोडणार नाही त्या, <laughs> म्हणजे आम्ही येत तर दुसरं कोण आहे. तर तुम्ही देखू शकतास गैरी चिल मारासाठी एक जागा आहे की तुम्ही देखू शकतास की म्हणजे फक्त लोक रिलॅक्स व्हासाठी येतच, का बरं की एकदम उष्ण वातावरण आहे इकडनं आणि पाणी वगैरे स्विमिंग करा आणि बाहेरच आराम करा ना. तुम्ही देखू शकता इकडे सगळं काही सुंदर अशी जागा आहे. वाव, म्हणजे एवढं निळं आहे इकडे सगळं काही. म्हणजे ज्या जागावर मी आता फिरानो ना तर ते एक प्रायव्हेट आयलंड आहे आणि प्रायव्हेट आयलंड म्हणजे की ते खाजगी आहे की कोणीतरी एक जण ते विकतलेले आणि तो एक जण कोण आहे माहिती आहे का? आमनी कंपनी. म्हणजे आमनी कंपनीनं प्रायव्हेट आयलंड आहे. विचार करा कितला पैसा आहे तेच ना बा, की म्हणजे तेच नी एक या देशमा आयलंड ना आयलंड विकत लिहिलेले की म्हणजे तिकडे बाहेर येशात तर दवाखाना तेच ना, सगळा शॉप तेच ना, सगळा दारुना दुकानं तेच ना, सगळा रेस्टॉरंट तेच ना, म्हणजे मधमा बी धोवा आणि बाहेर बी धोवा. कमाल आहे साला, बेकार काम आहे. आणि वाळू तुम्ही देखा की कितली म्हणजे एकदम फाईन माती आहे, पाणी इकडे खोल नाही आहे त्यामुळे शिप तिकडे लागस आणि असा छोटा बोटवर तिकडून पॅसेंजर किंवा क्रू सगळा येत तर तुम्ही देखू शकतास जिकडे शिप किनाराला येऊ शकत नाही तर तिकडे त्या मधमा शिप लावतास आणि त्यानंतर छोटा बोटवर येतस. आणि तुम्ही निळं पाणी देखा की म्हणजे एवढं निळं आहे की पुरं क्लीन पाणी आहे खाली, म्हणजे तुम्ही तळ देखू शकतास लिटरली. तर तुम्ही देखा की म्हणजे फक्त लोक इकडे चिल मारासाठी येलेत आणि तुम्ही देखू शकतास आठी बी ऊन गैर जास्त कडक पडरा ना, पण वातावरण गैर तगडा आहे की. आणि जो कलर आहे ना या समुद्राना, भाई साब, म्हणजे त्याला कॉम्पिटिशन नाही की. म्हणजे म्हणा ना जवळपास चाळीस पंचेचाळीस देश फिराय ग्यात, पण जो समुद्र मी इकडे देखा ना, म्हणजे कॅरेबियन मधला एक काहीतरी वेगळा पार्ट आहे आणि जो की एकदम क्लिस्टर क्लीन आहे की म्हणजे त्या समुद्रामुळे इकडे सगळा थकवा निघत की म्हणजे मला एक वेगळं प्रेम आहे या समुद्राबरोबर, ज्या की निळा आहेत. तर त्यामुळेच म्हणजे युरोप वगैरे फिरणं होतं मला, पण युरोप तर फिरायगे, पण युरोपमध्ये असा समुद्र देखायला नाही भेटणार मला जसा इकडे होता. म्हणजे ग्रीसमधलं जे सँटोरिनी वगैरे आहे तिकडे जर देखशात ना तर तुम्हाला असं वाटतं असा समुद्रच कुठे नशीन बा जगमा. पण जेव्हा मी इकडे होतो ना की म्हणजे चाळीस पन्नास फूट खोल, म्हणजे जेवढ्या आपल्या हेरी राहतेस ना खोल, आपला खानदेशमा जेवढा खोल हेरी राहतेस ना, लिटरली तेवढा खोल पाणीमधून तुम्ही तळ देखू शकता. आणि ज्या रंगीबिरंगी मासा आहेत तर त्या तुमले जहाजमधून खाली दिसतस की म्हणजे एक अलग ब्युटी आहे इकडे नेचरनी, सुंदर. इकडे सगळं मेडिकल आहे की म्हणजे आमना शिपना डॉक्टर बाहेर येलेत आणि तुमले दिसरा नशे नाव दवाखाना आहे शिपमधलाच. आणि तुम्ही देखू शकता की म्हणजे आयलंड ना आयलंड शिपवालाच नाही आमनी कंपनीनं, भाई साहब वेगळाच विषय झाला त्याच ना. आणि तुम्ही देखू शकता त्यात छोटा छोटा टेंडर आहेत की शिपमा परत जावासाठी नावाला वापर करतस. आणि वर जर तुम्ही देखशात तर Brazil, Italy, America, U K, Germany, Bahamas सगळा फ्लॅग तेच लाई दिलेत एक कडून. सुंदर अशी जागा आहे. क्रिकेट नंतर या पूलवर मी येले आणि तुम्ही जर इकडे देखशात तर हे पाणी देखा तुम्ही कितलं क्लीन आहे की म्हणजे जहाज लागेल आणि जहाज ना खालून तुम्ही तळ देखू शकता त्या समुद्रानं लिटरली की म्हणजे इथलं निळं पाणी तुम्हाला कदाचित युरोपमध्ये देखायला भेटणार नाही जे या कॅरेबियन ना समुद्रामा आहे. अमेझिंग, सुंदर अशी जागा आहे, छोटीशी आहे म्हणजे शॉर्ट आहे पण स्वीट आहे. वाव. आणि या मासास ना कलर तुम्ही देखा, या मासा तेच ना टाकेल नाही आहेत, म्हणजे मोठा समुद्र आहे आणि नैसर्गिक आहे इकडे सगळं काही, म्हणजे रिअल ब्युटी आहे सगळी काही इकडे तुम्ही देखू शकता. साई तीच जागा आहे जी मी तुम्हाला पहिलेपासून दायरानो, सुंदर. आणि इकडे तुम्ही देखा की म्हणजे एकदम नीट अँड क्लीन पाणी मा या छोट्या छोट्या बोट उभ्या आहेत, ज्या की आमले जहाज मला जावासाठी इकडे उभा आहेत की म्हणजे जे बी आहे ते आमना जहाजवाला असणार मॅनेजमेंट आहे इकडे. सुंदर अशी जागा आहे. आणि तुम्ही इकडे जर देखशात तर इकडे बी म्हणजे सगळं बर्गर वगैरे सगळं फ्री येते आमनासाठी, का बरं की आम नाही येते आयलंड. आणि हो बीच देखा की म्हणजे कितली सुंदर आणि एन्जॉय करासाठी कितली परफेक्ट जागा आहे तुम्ही देखू शकता की इकडे म्हणजे जे तुमले दिसरा ना की लोकसकडे ॲक्सेसरीज आहेत की स्विमिंग ना वगैरे या छोटा छोटा बोट की म्हणजे या सगळ्या ॲक्टिव्हिटीज आमना शिपवालाच नाही इकडे पॅसेंजरसाठी क्रूसाठी ठेवले की म्हणजे इकडे सगळा सेटअप शिपवालाच नाही की म्हणजे प्रायव्हेट म्हणा नंतर सगळं काही तेच आहे इकडे. सुंदर. म्हणजे इकडे या माती मातेच बास्केटबॉल कोर्ट बनाय दिले जिकडे पोरं खिराणात, म्हणजे इकडे मनोरंजनात सगळ्या गोष्टी तेच ठेवले. आणि आणि चिल मारासाठी ताई जागा परफेक्ट आहे की म्हणजे इकडे व्हॉलीबॉल आहे आणि इकडे बास्केटबॉल आहे की म्हणजे सगळं काही तुम्हाला इकडे देखायला भेटेल. तर तुमले कॅरेबियन मधला बहामस देश कसा वाटणार कमेंट करी नक्की सांगा. व्हिडिओ भरभरीसन शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुढला व्हिडिओ मग आपण लवकरच भेटू. जय खानदेश.